मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये आज मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा हरभरा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपण बघणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून मोठी अपडेट महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, हिंगणघाट असेल किंवा हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा हरभरा बाजारभाव.
सुरुवातीला बघणार आहोत सर्वाधिक बाजारभाव. आजचा सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे मुंबई या ठिकाणी 8000 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा हरभऱ्याला लाल हरभरा तसेच चाफा हरभरा किंवा जो काही काबुली हरभरा या तीन व्हरायटी आहे.
महाराष्ट्रात जे काही महत्त्वाचे हरभरा बाजारभाव आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचे शहर आहे अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल.
लाल हरभरा जो आहे 5000 ते 6000, चाफा किंवा जो गोल्डन हरभरा आहे किंवा त्याला काबुली म्हणतो आपण, तो 8000च्या पार गेलेला आहे.
तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या जे काही लेटेस्ट अपडेट आहे हरभराविषयीचा, याचा आपण आज सविस्तर व्हिडिओ घेऊन आला आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असेल, हरभऱ्यामध्ये बघा चाफा असेल, NMK golden असेल, तसेच इतर महत्त्वाच्या 2 ते 3 व्हरायटी असतात.
महाराष्ट्रात येत्या काही दिवसात अजून हरभरा बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. अमरावतीमध्ये आवक आलेली आहे 2780 क्विंटल. लाल हरभरा 5700 ते 6100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती हरभरा मार्केटमध्ये आजच्या मितीला बघायला मिळतो.
त्याच्यामध्ये महत्त्वाच्या जे काही व्हरायटी आहे, लाल हरभरा किंवा लोकल हरभरा किंवा काबुली हरभरा, चना यांचे रेट आपण बघणार आहोत.
सर्वाधिक आवक अमरावतीमध्ये आज 2780 क्विंटल आलेली आहे.
महाराष्ट्रात पहिलं जे मार्केट आहे अमरावती, इथं लोकल पद्धतीचा हरभरा जर असेल तर 5700 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे.
5700 ते 6100 रुपये सरासरी दर अमरावती या शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतात.
सरासरी दर इथे जो आहे तो 57 ते 60 हजार रुपये आणि आवक जर बघितली 3080 क्विंटल एवढी आवक अमरावती या शहरामध्ये सरासरी आवक रोजची 4000 5000 रुपयेपर्यंत येत असते.
अमरावतीचा विचार जर केला तर बाजारभाव इथे 50 ते 60 रुपयांपासून सुरुवात होऊन सरासरी बाजारभाव 55 ते 60 रुपये आहे. त्यानंतर मूर्तिजापूर 750 क्विंटल आवक आलेली आहे. 5600 ते 6200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर हरभरा मार्केटमध्ये आहे.
महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठे बाजारपेठेमध्ये अमरावतीचा हरभऱ्यासाठी समावेश होत असतो.
सरासरी दर या ठिकाणी 5600 ते 6200 रुपये प्रति क्विंटल मूर्तिजापूर मार्केटमध्ये बघायला मिळतात.
त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये आवक जर विचार जर केला तर मूर्तिजापूर 600 क्विंटल 5400 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजार मूर्तिजापूरमध्ये आपल्याला बघायला मिळतात.
त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये आवक आहे नागपूर 1350, 5600 ते 5900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे.
त्यानंतर मूर्तिजापूरचा विचार जर केला तर इथं लाल हरभरा आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये जर एकूण विचारभाव जर केला, नागपूर 1029 क्विंटल आवक आलेली आहे.
सरासरी दर जो आहे नागपूरचा 56 ते 59 रुपये आहे. आवक जी बघितली नागपूरची तर 1350 क्विंटल आवक या ठिकाणी बघायला मिळते.
5600 ते 5900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे.
यानंतर पुढील मार्केट जे आहे लातूर. लातूरमध्ये 6000 क्विंटल, 6460 क्विंटल आवक आलेली आहे.
सरासरी दर नागपूरचा 56 ते 59 रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये नागपूर हरभरा बाजारभावाचा विचार होत असतो.
5700 ते 6400 रुपये बाजारभाव आहे. सरासरी दर जर बघितला 62 ते 64 रुपये इथे सरासरी दर आपल्याला बघायला मिळतो.
त्यानंतर पुढील मार्केटचा विचार करण्याआधी लातूर 8526.
त्यानंतर पुढील मार्केट जे आहे कारंजा, 1450 क्विंटल आवक आली आहे.
लातूर मार्केट सोयाबीन, मका याच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे.
5500 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे.
तसेच हरभऱ्यासाठी सुद्धा महत्त्वाचं इथे बाजारभाव जो आहे 5700 ते 6500 रुपये प्रति क्विंटल.
सरासरी दर कारंजामध्ये 55 ते 60 रुपये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव मुंबई 40 क्विंटल आवक आली आहे.
त्यानंतर लातूरनंतर बघूया कारंजा. कारंजामध्ये 1450 क्विंटल आवक आले, 5500 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे.
7300 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला मुंबईमध्ये सर्वाधिक बाजारभाव 8000 रुपये हा काबुली चण्याला बघायला मिळतो.
सरासरी दर कारंजाचा 55 ते 58 59 रुपये आहे.
महाराष्ट्रात कापूस, सोयाबीन, मका, तूर, हरभरा यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा व आपल्याला भागामध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा.
त्यानंतर पुणे 40 क्विंटल आवक आले आहे. 7300 ते 8200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये 73 ते 82 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी अकोला 5900, अमरावती 6000, नागपूर 5900, मूर्तिजापूर 6000, अंबड 5800, परतूर 6000, देऊळगाव राजा 5500, तळोदा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.